तर मंडळी, दिवाळी अगदी दारात आलेली आहे आणि यंदाची दिवाळी तुमच्यासाठी अधिक खास ठरणार आहे, कारण केंद्र सरकारकडून एक मोठ्या आनंदाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता म्हणजेच 2000 रुपयांची आर्थिक मदत सरकार दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यावरती जमा करू शकतं. आता सरकारकडून मिळालेल्या संकेतानुसार ऑक्टोबर महिन्यामध्येच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हा हप्ता नेमका कधी येणार, माझं नाव लिस्टमध्ये आहे का आणि माझा हप्ता अडकणार तर नाही ना? आता या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. सर्वप्रथम थोडक्यामध्ये या योजनेचा उद्देश जाणून घेऊया. पीएम किसान सन्मान निधी योजना ही 2019 साली सुरू करण्यात आली होती आणि या योजनेचा हेतू म्हणजेच देशभरातील लहान व मध्यम शेतकऱ्यांना दरवर्षी तब्बल 6000 रुपयांची थेट आर्थिक मदत करणे. आता हे पैसे 3 हप्त्यांमध्ये दिले जातात, प्रत्येक हप्ता 2000 रुपयांचा. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात, कोणत्याही मध्यस्थीशिवाय. आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत 20 हप्ते विस्तारित केलेले आहेत आणि 21वा हप्ता ऑक्टोबरमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण गेल्या काही वर्षांचा ट्रेंड पाहिला तर 2024 मध्ये 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला आला होता, 2023 मध्ये 15वा हप्ता 15 नोव्हेंबरला आणि 2022 मध्ये 12वा हप्ता 17 ऑक्टोबर रोजी जाहीर झाला होता. म्हणजेच यावर्षी देखील ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी पैसे खात्यामध्ये येतील अशी शक्यता फारच जास्त आहे. आता महत्वाचा मुद्दा, कोणाला पैसे मिळतील आणि कोणाचा हप्ता थांबू शकतो? तर जर तुम्ही अजून देखील eKYC केली नसेल तर लगेच करा, कारण सरकारने स्पष्ट सांगितलं आहे eKYC न केलेल्या शेतकऱ्यांचा हप्ता अडकू शकतो. आता हे काम दोन प्रकारे करू शकता, जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन किंवा घर बसून pmkisan.government.in या वेबसाईटवर. त्याचबरोबर जमिनीची पडताळणी करणे देखील आवश्यक आहे. जर जमिनीची नोंदणी आणि दस्तावेज अपडेट केले नसतील तर तुमचे नाव लिस्टमधून वगळले जाऊ शकते. त्यामुळे कोणत्याही शेवटच्या क्षणी समस्या नको, आज तपासणी करा. आता जर काही अडचण आली तर नाव लिस्टमध्ये नाही, पैसे आले नाहीत किंवा eKYC मध्ये त्रुटी दाखवत असेल तर काळजी अजिबात करू नका. सरकारने यासाठी हेल्पलाईन नंबर दिले आहेत. टोल फ्री नंबर आहे 155 261 किंवा 1800 11 55 26. आणि त्याचबरोबर तुम्ही 011 233 810 92 या हेल्पलाईन वरती सुद्धा कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला ईमेलद्वारे संपर्क साधायचा असेल तर pmkisan-ict@government.in या पत्त्यावरती मेल करा. तर शेतकऱ्यांनो, या संधीचा लाभ घ्या, वेळ वाया घालवू नका. तर तुमचं eKYC पूर्ण करा, जमिनीची पडताळणी करून घ्या आणि तुमचं नाव यादीमध्ये आहे का नाही ते एकदा तपासा. तर माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.